नमस्कार, मी वृषाली पाटील आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे असाध्य रोगांवर होप मेडिसिन भाग पहिला, आणि त्यावर माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत श्री आर. डी. काटकर आणि डॉक्टर सपना रंधवे. तुमच्या दोघांचंही आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
खरं तर प्रश्न भरपूर आहेत, पण तत्पूर्वी दोघांचीही तुम्हाला अगदी थोडक्यात ओळख करून देऊया. श्री आर. डी. काटकर गेल्या 20 वर्षापासून रक्त संबंधित आजारांवरील संशोधनात कार्यरत आहेत. श्री काटकर यांना होप मेडिसिन या औषधाच्या संशोधनाबद्दल भारत सरकारचे पेटंट देखील मिळालेलं आहे. तर डॉक्टर सपना रंधवे यांनी BAMS हे कोल्हापूर विद्यापीठातून पूर्ण केले. गेल्या 12 वर्षापासून त्या होप मेडिसिन कंपनीमध्ये श्री आर. डी. काटकर यांच्यासोबत कार्यरत आहेत. तर सर, खरं तर विषय वेगळा निवडलेला आहे, त्यामुळे प्रश्नही माझे भरपूर आहेत. तर पहिला प्रश्न सर मी तुम्हाला विचारते, होप मेडिसिन बद्दल अगदी थोडक्यात सांगा.
हा मॅडम, तुम्ही हे बघा, निसर्गामध्ये बघा, म्हणजे निसर्गामध्ये गेल्यानंतर की निसर्गातले प्राणी आणि पक्षी हे कधी आजारी पडतात का? तर ते पडतात आजारी, पण ते डॉक्टरकडे जातात का? नाही जात का? मग ते बरे कसे होतात? तर निसर्गातल्या ज्या काही निसर्गाने ते वनस्पती दिलेल्या आहेत त्या खाऊन ते बरे झालेले दिसतात. हाच नियम माणसासाठी, मानवासाठी सुद्धा आहे. मग दुसरा एक नियम तुम्ही बघा, म्हणजे निसर्गातले प्राणी पक्षी बघा, अन्नासाठी सतत चालत असतात, कारण ते अन्न एका ठिकाणी नसतं. अन्न ज्या ठिकाणी मिळण्या शोधण्यासाठी त्यांना सतत चालत राहावं लागतं. याचा अर्थ काय होतं, शरीराची चालण्यामुळे काय होतं, प्रत्येक अवयव काम करत असतो वगैरे. दुसरा नियम बघा तुम्ही काय करतात, पशु पक्षी जेव्हा म्हणजे भूक लागेल तेव्हाच खातात. माणसासारखं नाही की मग भूक नसेल सुद्धा खातात, तसं नाही, पण निसर्गात ते नियम फॉलो करतात, म्हणजे जेव्हा भूक लागेल तेव्हाच खातात. तिसरा नियम काय करतात, म्हणजे काय फॉलो करतात निसर्गात प्राणी किंवा पक्षी, की निसर्गातलं जे काही उपलब्ध आहे, म्हणजे निसर्गातल्या ह्याच्याप्रमाणे रॉ फूडमध्ये त्याप्रमाणेच ते घेतात. मग त्याच्यामध्ये कुठला बदल करत नाही. मनुष्य काय करतो, निसर्गाला आणून स्वयंपाकघरात अनेक प्रकारचे हे प्रक्रिया करून खातो, पण तसं नाही. निसर्गातल्या ज्या गोष्टी मिळतात त्या रॉ फॉर्ममध्ये प्राणी पक्षी खातात. ह्या सगळ्या नियमांवर हे जर फॉलो केल्यामुळे काय होतं, शरीराची प्रतिकारशक्ती, शरीराचा प्रत्येक अवयव हा काम करत असतो वगैरे. आणि हे काम केल्यामुळे काय होतं, प्रत्येक अवयवाला, प्रत्येक भागाला काय होतं, रक्तपुरवठा व्यवस्थित मिळतो. आणि रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन मिळाल्यानंतर प्रत्येक पेशंट, प्रत्येक भाग हा व्यवस्थित समर्थपणे काम करतो. आणि काय होतं, शरीराची प्रतिकारशक्ती टिकून राहते. आणि कुठल्याही आजाराला काय असतं, प्रतिकारशक्ती कारणीभूत असते, कमी प्रतिकारशक्ती कारणीभूत असते. ह्यांची प्रतिकारशक्ती वाढत जाते आणि कायम राहते. त्याच्यामुळे काय होतं की सहसा कोणी आजार पडत नाही.
ह्याच्यावर म्हणजे थीमवर किंवा ह्या विचारावर आम्ही संशोधन केलं वगैरे आणि अनेक लोकांवर आम्ही हे केलं, म्हणजे रुग्णावर प्रयोग केले, सक्सेस रेट पाहिलं आणि तेव्हा आम्ही औषध भारत सरकारकडे पेटंटसाठी सादर केलं, भारत सरकार पेटंट मिळालं आणि आम्ही आता ते औषध मार्केटमध्ये आणलेलं आहे.
क्या बात आहे. आणि सर, हे औषध जे आहे ते कोणकोणत्या आजारांवर उपयोगी ठरू शकतं?
आता हे औषध जे आहे ते तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं मॅम की कुठलाही आजार जवळ सहसा काय होतोय की हा रक्तसंबंधी आजार आहे. कुठले आजार बघा तुम्ही म्हणजे रक्तसंबंधी, तर हे जे आहे आता मी कॅन्सरवर असं मोठ्या प्रमाणात हे चालतं. कॅन्सर हा जे आजार आहे या आजारावर हे औषध जे आहे अत्यंत म्हणजे इफेक्टिव्ह आहे. म्हणजे काय होतं, कॅन्सर होतो का पहिल्यांदा, म्हणजे कॅन्सर म्हणजे आता बघा म्हणजे प्रत्येक पेशीला आणि प्रत्येक भागाला कमी रक्तपुरवठा जर मिळाला तर रक्तावर ऑक्सिजन कमी मिळाला तर तो भाग किंवा पेशी काय होतं की व्यवस्थित काम करत नाही. हा, आणि ते व्यवस्थित काम नाही केल्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती कमी निर्माण होते किंवा जेवढी पाहिजे तेवढी होत नाही, त्यामुळे काय होतं आजाराला निमंत्रण मिळतं. आता तुम्ही हे पाहिलं असेल 2018 मध्ये काय झालं की कॅन्सर का होतो म्हणून नोबेल पारितोषिक एक हे केलं, म्हणजे पारितोषिक डिक्लेअर केलं दोन शास्त्रज्ञांना. त्यांनी काय सांगितलं, कॅन्सर का होतो तर शरीराची प्रतिकारशक्ती बिघडल्यामुळे किंवा त्याच्या बिघड झाल्यामुळे किंवा कमी झाल्यामुळे कॅन्सर होतोय. त्यांनी हे केलं, संशोधन सारांश काढलेला आहे. म्हणजे काय, कॅन्सरला जे मुख्य कारण जे आहे प्रतिकारशक्तीमध्ये झालेलं बिघाड किंवा कमी प्रतिकारशक्ती या ह्याच्यामुळे तो कॅन्सर होता, संशोधन जे झालेलं आहे. तर हे सत्य आहे की प्रतिकारशक्ती व्यवस्थित असणे फार महत्वाचं आहे. तर हे औषध जे आहे सगळं कॅन्सरवर अतिशय प्रभावीपणे काम करतं. आज जर तुम्ही पाहिलाय की ज्या लोकांना कॅन्सर झालेला आहे तर आज अलोपॅथी Treatment काय म्हणताय किंवा काय सांगताय की कॅन्सर झाल्यानंतर एकतर म्हणजे तुमचं ऑपरेशन, दुसरं म्हणजे काय होतं की केमोथेरपी आणि रेडिएशन, ह्या तीनच गोष्टी सर्रास उपलब्ध आहेत. पण ह्या Treatment जे आहेत म्हणजे केमोथेरपी दिल्यानंतर पेशंटला खूप त्रास होतोय. पेशंटला वाटतं आपल्याला ही Treatment नको, आपण मेलेलं बरं, म्हणजे ही Treatment एवढा त्रास होतो. त्रास होतो म्हणजे काय होतंय की हे केमो रेडिएशन घेतल्यामुळे एकतर म्हणजे पेशंट म्हणजे वॉमिटिंग स्टार्ट होतं, उलट्या सुरू होतात, नोशी म्हणजे अन्नावरची वासना त्याला भूकच लागत नाही, त्यामुळे वजन कमी होतं, विकनेस फार येतो, भयंकर थकवा आलेला असतो वगैरे, एनर्जी कमी झालेली असतं, आळस म्हणजे आलेला असतो वगैरे. आणि महत्वाचं काय होतं, प्रत्यक्ष शरीराची जी आहे इम्युन सिस्टीम जी आहे ती कमी झालेली आहे, कमी होते म्हणजे औषध ह्याच्यामध्ये Treatment मुळे, आणि शरीरामध्ये पूर्ण हीट तयार होत आहे. महत्वाचं म्हणजे डोक्याचे केस जायला लागतात, कॉन्फिडन्स जो आहे तो कमी व्हायला लागतो, डिप्रेशनमध्ये पेशंट जायला लागतो, त्यांना वाटतं नको आपलं आयुष्य नको, असं डिप्रेशन जायला लागतं. परत जे डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे म्हणजे ती बिघडत चाललेली असते वगैरे.
तर बाकी काय होतं, बऱ्याच वेळा तुम्ही बघता पेशंट चेहरा वगैरे जो आहे ना, तुम्ही तर ओळखू शकत नाही की हाच पेशंट आहे की नाही, एवढा म्हणजे चेहरा त्याच्यामध्ये विद्रूप व्हायला सुरुवात होते. शरीरावर अनेक प्रकारचे डाग होतात, काळे हे होतात, इचिंग येते, काळे डाग यायला, इचिंग, आणि पेशंटला वाटतं नको आपलं Treatment. आणि हे सगळं करत असताना सुद्धा सक्सेस रेट किती आहे, फार कमी आहे. सक्सेस रेट म्हणजे जर Treatment जे आपण केल्यानंतर ह्या ट्रीटमेंटवर सक्सेस रेट फार कमी. आणि काय होतं की तुमचे पैसे तर खर्च होतात, वेळ वाया जातो आणि वेदना फार होतात आणि हातात काय पैशाला येत नाही. तर हे औषध जर घेतलं तर काय होतं म्हणजे जर हे औषध होप आयुर्वेदिक औषध घेतलं, ज्या लोकांना कोणाला कॅन्सर झालेला आहे किंवा भविष्यात काय समजा हे कॅन्सर झालं तर घाबरू नका तुम्ही, ठीक आहे, तुम्ही केमो रेडिएशन घ्या, काही अडचण ऑप्शन करा, पण त्या औषधा केमो रेडिएशन बरोबर औषध जर घेतलं तर हे साईड इफेक्ट जे आहेत केमोचे आहे ते अजिबात होत नाहीत. बरं, महत्वाचं म्हणजे काय औषध कसं माहिती आहे की याचे प्रॉपर्टीज काय काय औषध. आता बऱ्याच डॉक्टरांना काय वाटतं म्हणजे जे Treatment देतात त्यांना आयुर्वेदिक औषध घेऊ नका म्हणतात, कारण त्यांना वाटतं या औषधामध्ये स्टेरॉइड आहेत, ह्याच्यामध्ये मेटल भस्म आहेत, म्हणजे धातू भस्म आहेत, त्याच्यामुळे घेऊ नका म्हणतात बऱ्याच पेशंट म्हणतात. पण मला ह्यांना काय सांगायचं की बा हे आमचं औषध आहे, इथे हर्बल मेडिसिन आहे, हे औषध पानापासून बनवलेलं आहे, ह्याच्यामध्ये महत्त्वाचं कुठले स्टेरॉइड नाहीत किंवा कुठलेही त्याच्या मेटल भस्म धातू नाही आहेत. आणि महत्त्वाचं कसं माहित आहे, त्याचा इफेक्ट औषध घेतला इफेक्ट जो आहे इमिजिएट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुरू होतो वगैरे. आणि हे औषध जे आहे कुठल्याही पॅथीवर घेऊ शकता, काही इंटरॅक्शन होत नाही, कुठल्या म्हणजे ॲलोपॅथी बरोबर घ्या किंवा अजून कुठल्या पॅथीबरोबर घेऊ शकता, तुम्हाला त्या ह्याच्या औषधाचा जो आहे की इंटरॅक्शन होत नाही, तुम्हाला फायदाच होतो. तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय की औषध डोस जो आहे आमच्या औषधाचा अतिशय कमी आहे आणि त्याची टेस्ट जी आहे, आज बऱ्याच वेळा आपण बघतो की ते टेस्ट फार कडू असते, पेशंट नको वाटतं, पण टेस्ट ही अतिशय चांगली आहे, पेशंट घेतो, आनंद घेतो. आणि महत्त्वाचं कसं डायटिशियन आहे, तुमचं जे जेवण जे आहे म्हणजे नेहमी जे रेग्युलर जेवण घेऊ शकता, तुम्हाला तुमचे रिझल्ट येणारच आहेत. महत्त्वाचं कसं होतं की जो केमोरेशन दिल्यानंतर आणि महत्त्वाचं काय होतं की रक्तात पॅरामीटर फार कमी होतात, म्हणजे पॅरामीटर म्हणजे काय, हिमोग्लोबिन, प्लेटलेट, WBC खूप कमी होतात. पण हे औषध जर घेतलं तर हे पॅरामीटर तुमचे नॉर्मल राहायला मदत होते वगैरे. आणि मला हे एवढं सांगायचं आहे की जर कुणालाही कॅन्सर झाला तुम्ही घाबरू नका, तुम्ही बरे होणार आहात.
नक्की.
तुम्ही ॲलोपॅथी Treatment घ्या, केमो घ्या, जे ॲलोपॅथी डॉक्टरांचे औषध घ्या, त्याच्याबरोबर हे औषध घ्या. हे औषध तुम्ही किमोथेरपी सुरू व्हायच्या अगोदर, रेडिएशन सुरू व्हायच्या अगोदर घ्या किंवा सुरू पण घ्या, पण हे आजार होणार आहे तुम्हाला सक्सेस मोर दॅन 95% आहे, तुम्ही आनंदी व्हाल.
नक्कीच.
असे काही माझ्याकडे पेशंट आहेत की ते लास्ट स्टेजला आहेत, डॉक्टर
नाही, खरं तर मी हाच प्रश्न तुम्हाला विचारणार होते की आतापर्यंत तुम्ही हजारो रुग्णांवर सर उपचार केले असेल, तर अशा कोणत्या केसेस आहेत का ज्या आपण आपल्या प्रेक्षकांसोबत शेअर करू शकतो?
ये ये हो हो, मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप दाखवणार आहे की असे काही रुग्ण माझ्याकडे आहेत की ते रुग्ण डॉक्टरांनी सगळे अलॉंग Treatment जे दिली, जे मॉडर्न जे Treatment द्यायच्या होत्या सगळं, म्हणजे केमो दिला, रेडिएशन दिल्या, ऑपरेशन केलं, सगळं Treatment दिलं आणि डॉक्टरांनी शेवटी काय सांगितलं, आमच्या हातून आता काहीही होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये पेशंट अत्यंत हाल झाले, पैसा तर खर्च झालाच, लाखो रुपये खर्च झाला, अत्यंत वेदना वगैरे झाल्या, तर चालता येत नाही. शेवटी डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता घेऊन आमच्यातून काही होणार नाही, काय लाईफ फक्त 4-5 दिवस राहिले किंवा तेवढंच फक्त तुम्ही हे करा. घरच्यांनी पण तयारी केली की आता काय हे पर्याय नाही वगैरे, 4-5 दिवस जेवढं लाईफ राहील 4-5 दिवसात तेवढं आपण सांभाळू. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या औषधामुळे आमचे पेशंट बरे झालेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळते. एवढं चांगलं. म्हणून तुम्हाला सांगतो काय माहिती आहे सगळ्यांनाच, कोणी घाबरू नका कॅन्सर झाला म्हणून. कॅन्सर का मोठा नाही, लक्षात ठेवा. आज लोक कॅन्सर शब्दाला घाबरतात, पण घाबरू नका. कोणाला कॅन्सर आज असेल त्यांना घाबरू नका, किंवा भविष्यात झाला तर घाबरू नका. तो आलो Treatment घ्या, औषध घ्या तुम्ही. मी तुम्हाला आताही सांगतो 95% पेक्षाही सक्सेस जास्त आहे आणि कुठलाही त्रास न होता, केमोचा रेडिएशन त्रास न होता तुम्ही बरे झालेला दिसाल. आणि तुमचं म्हणजे महत्त्व दुसरं तुम्हाला सांगायचं आहे म्हणजे की केमो रेडिएशनचे डोस जे आहेत ते सुद्धा औषध घेतलं तर कमी होणार आहेत, तुमचा खर्च पण कमी होणार आहे आणि तुम्हाला जे पाहिजे ते यश तुम्हाला मिळणार आहे, हेच मला सांगावंसं वाटतं.
तर जसं सरांनी सांगितलं त्या संदर्भातले काही पेशंट्स आहेत ज्यांनी सरांकडून उपचार करून घेतले, त्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकूया.
मला ह्या आजाराची कल्पना साधारण 2005च्या दरम्यान आलेली होती आणि जेव्हा कळलं तेव्हा आजार खूप पुढच्या स्टेजला गेला होता. मला अत्यवस्थ अवस्थेतच रुग्णालयात ॲडमिट केलं होतं. जेव्हा म्हणजे औषध कुठलं चालू आहे, काय चालू आहे मला काहीच माहीत नव्हतं. पण ती लाईन ऑफ Treatment चालू व्हायच्या अगोदर माझ्या घरच्यांना आमच्या एका स्नेहांकडनं होप आयुर्वेदिकच्या औषधाबद्दल कळलं होतं. त्यांनी ते आणून माझ्या ॲलोपॅथीच्या औषधांबरोबर हे औषधही चालू केलं. जेव्हा मला ॲडमिट केलं तेव्हा नाकातनं तोंडातनं ब्लिडिंग, अंगात रक्त जे होतं त्याचे रिपोर्ट तर असे होते की हिमोग्लोबिनचं प्रमाण 3 आणि 4 होतं. म्हणजे सगळ्यांनी आशा सोडून दिली होती, अगदी घरच्यांनी काय आणि डॉक्टरांनी पण. पण औषध चालू केलं, पहिल्या 2-3 दिवसातच नाकातनं तोंडातनं होणारं ब्लिडिंग थांबलं, जराशी जागेवर आलो मी आणि तेच औषध कंटिन्यू चालू केलं इतर ॲलोपॅथीच्या Treatment बरोबर. आणि साधारण 3 ते 4 महिन्यात माझे सर्व रिपोर्ट्स हे नॉर्मल आलेले होते. अगदी बोन मॅरो सकट सगळे रिपोर्ट माझ्या कॅन्सरचे फ्री होते.
मी राधाकृष्ण घोडके, बीड जिल्ह्यातील पाळशिंगी या ठिकाणचा रहिवासी असून मला या रोगाचं निदान झाल्यानंतर माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मला 6 केमोथेरपी करायच्या सांगितल्या. 6 केमोथेरपी न करता तत्पूर्वी माझे भाचे अमोल बेनकर यांनी मला सांगितल्याप्रमाणे फक्त 2 केमोथेरपी केल्या आणि मेडिहोप हे औषध सुरू केलं. हे औषधी सुरू केल्यानंतर मला बाकीच्या केमोथेरपी करण्याची गरज पडली नाही आणि त्या औषधामुळं मी सध्या अगदी ठणठणीत आहे. पूर्ण रिपोर्ट अगदी नॉर्मल आहे.
मला 5 वर्षापूर्वी ब्रेन ट्यूमर डिटेक्ट झाला होता. आम्ही रुबी हॉलमध्ये त्याचं ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर किमो रेडिएशन घेतलं. मला किमो रेडिएशनमुळे खूप हीट वाढली होती, प्लेटलेट्स काउंट कमी व्हायचे माझे आणि माझी प्रतिकार शक्ती खूप कमी झाली होती. मला खूप बाकीचे आजार वगैरे व्हायचे. जेव्हापासून मी होप औषध घ्यायला लागले, होप मेडिसिन औषध घ्यायला लागले, त्यापासून माझी रोग प्रतिकारशक्ती वाढली. मला बाहेर यायला जायला, पटकन यायला जायला जमायला लागलं. रक्ताची पातळी माझी वाढली. कॅन्सर झाल्यावर घाबरून न जाता किमो आणि रेडिएशन ऑपरेट करता करता या सगळ्या साईड इफेक्टमधनं बाहेर पडण्यासाठी होप आयुर्वेदिक तुम्हाला उत्तम मदत करेल आणि साईड इफेक्टपासून वाचवेल. तर तुम्ही ही सगळ्या साईड इफेक्टपासून वाचण्यासाठी होप आयुर्वेदिक मेडिसिनचा नक्की वापर करा. मीही केलाय, तुम्हीही करा. आणि या कॅन्सर या मोठ्या शब्दाला घाबरू नका. या सर्वांमधनं हिमतीने बाहेर पडा. Thank you.
Haemoglobin माझं 8 झालेलं होतं, त्यामुळं चालताना त्रास व्हायचा मला. मग डॉक्टरनी सजेस्ट केलं की कशामुळे होतं याचं चेकिंग केलं असता कोलोनमध्ये नॉट्स सापडले आणि त्याच्यानंतर मग त्या नॉट्समध्ये एक ठिकाणी कॅन्सर आहे असे रिपोर्ट्स आल्यानंतर माझं इमिजिएटली डॉक्टर रवी कसबेकरनी ऑपरेशन केलं. 11 दिवसानंतर मला डिस्चार्ज मिळालं. इन बिटवीन मला बघण्यासाठी माझे मित्र माने आलेले होते. मानेने मला होप मेडिसिन घ्यायचं सजेस्ट केलं आणि मी ऑपरेशन संपल्यानंतर इमिजिएटली होप मेडिसिनचे डोसेस चालू केले. सकाळी आणि संध्याकाळी मी त्याचा काढा घेऊन करून पित होतो. त्यानंतर मग मला 21 दिवसानंतर केमोची Treatment चालू झाली. 7 केमो मी घेतल्या. केमोमध्ये मला कुठलाही साईड इफेक्ट, माझे केस गळणे म्हणा, स्किन ब्लॅक होणे, नखं काळी होणे किंवा अपेटाईट कमी होणे असं काही झालेलं नाही आहे. आणि होप मेडिसिन म्हणजे मला हा रिलीफ मिळालेला आहे.
निश्चितच सर, खरं तर आपण या प्रतिक्रिया ऐकल्यावर आश्चर्य एवढंच एक बोलायला मिळेल. सर, जसं कॅन्सर हा रोग आहे जो पहिल्या स्टेजलाही त्याचं निदान होतं किंवा लास्ट स्टेजलाही होतं, तसाच अजून एक वेदनादायी आजार आहे तो म्हणजे सांधेदुखी. मॅम, मी तुम्हाला प्रश्न विचारेन की सांधेदुखी हा जेव्हा आपल्याला आजार होतो तेव्हा आपण जो पेशंट असतो त्याला जगणं अगदी नकोस होतो, म्हणजे उठण्यापासून त्रास होतो. तर संधिवात बरा होऊ शकतो?
नक्कीच मॅडम. संधिवात यालाच आपण इंग्लिशमध्ये रुमॅटॉइड अर्थरायटिस असं म्हणतो. हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे, म्हणजे रोगप्रतिकार शक्तीमध्ये बिघाड झाल्यामुळे हा आजार होतो. तर यामध्ये काय होतं, तर आपल्या शरीरातल्या ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्या आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशींवर हल्ला करतात आणि हा हल्ला केल्यामुळे ते काही टॉक्झिन्स निर्माण होतात. हे जे टॉक्झिन्स आहेत ती सांध्यांच्या ठिकाणी जाऊन साचतात आणि सांध्यांच्या ठिकाणी सूज, वेदना, लालसरपणा, खाज इत्यादी लक्षणे दिसतात. त्याचबरोबर लक्षणे काय दिसतात, तर रुग्णाला सुस्ती येते, म्हणजे सारखं झोपावंसं वाटतं, नंतर त्याला हालचालींमध्ये त्याला सहजता जाणवत नाही, पचनशक्ती मंदावते, वजन कमी होते, त्याचप्रमाणे ताप येतो, कधी कधी रक्ताचं प्रमाण देखील कमी होतं. स्टिरॉइड्स वापरून, वेदनाशामक औषधं वापरून देखील पेशंटला बरं वाटत नाही. अशा वेळेला समज होप मेडिसिन वापरलं तर जी काही टॉक्झिन्स निर्माण झालेली आहेत सांध्यांच्या ठिकाणी ती दूर होतात. ती दूर कशी होतात, तर प्रत्येक पेशीला योग्य प्रमाणात रक्तपुरवठा मिळतो, रक्ताबरोबर ऑक्सिजनचा पुरवठा मिळतो आणि रक्त आणि ऑक्सिजन या दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिळाल्यामुळे त्या ठिकाणची जी प्रतिकारशक्ती आहे ती व्यवस्थित वाढते आणि जो की हा बिघाड झालेला आहे तो पूर्णपणे दूर होतो, त्याच्यामुळे संधिवात हा दूर होतो. याबरोबर आणखीन फायदा काय होतो, तर या औषधा म्हणजे या रोगासाठी जी काही औषधं वापरली असतात, जसं मी तुम्हाला म्हटलं की स्टेरॉइड्स आणि वेदनाशामक जे शरीरावर दुष्परिणाम झालेले असतात, तर होप मेडिसिन औषध वापरल्यामुळे हे दुष्परिणाम देखील दूर होतात. संधिवात तर बरा होतोच, पण त्याचबरोबर जे काही दुष्परिणाम आहेत ते दूर होऊन रोगप्रतिकारशक्तीमध्ये खूप प्रमाणात वाढ होते.
नक्कीच मॅम, खरं तर जेव्हा आपले गुडघे दुखतात तेव्हा डॉक्टर सांगतात की नी रिप्लेसमेंट आता करावं लागेल आणि ऑपरेशन म्हटलं की पेशंट खूप जास्त घाबरून जातो.
बरोबर.
मग हे ऑपरेशन या औषधांनी टाळता येऊ शकतं?
नक्कीच मॅडम. म्हणजे जी काही ऑपरेशन कधी करायला सांगतात, तर जेव्हा शरीरात झीज झालेली असते सांध्यांची, तर ती झीज झालेली असल्यामुळे आपल्याला नी रिप्लेसमेंट करायला सांगतात. आपल्या औषधामुळे जी की झीज झालेली आहे ती पूर्णपणे भरून येते आणि ऑपरेशन सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकतं.
आणि साधारण मॅम किती दिवस लागतात? म्हणजे ऑब्व्हियसली जेवढी झीज असेल तेवढे दिवस, पण तरी किती दिवस लागतात?
संधिवात बेसिकली हा क्रोनिक आजार आहे, म्हणजे अनेक दिवसांपासून याचा त्रास सुरुवात होतो, म्हणून सुरुवातीला समज औषध घेतलं तर कमीत कमी कालावधीमध्ये हा आजार आहे तो पूर्ण बरा होतो. पण तुम्ही जास्ती शेवटच्या स्टेजला आला तर थोडं जास्ती दिवस आपल्याला औषध घ्यावं लागतं.
म्हणजे आजार पूर्ण बरा होऊ शकतो.
नक्कीच मॅडम, नक्कीच.
तर नक्कीच आपण जसं कॅन्सरच्या पेशंटची प्रतिक्रिया ऐकली तशीच संधिवाताच्या पेशंटचे देखील काही आपल्याकडे व्हिडिओज आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ऐकूया.
मी सविता सोनवणे, वडगाव शेरीला राहते, शिक्षिका आहे. मला 7-8 वर्षापासून संधिवाताचा आजार होता. मी बरीच औषधं घेतली, आयुर्वेदिक औषधं घेतली, अँटीबायोटिक्स घेतल्या, पण मला काही त्यानं फरक पडला नाही. मग ज्यावेळी काटकर मॅडम मला भेटल्या आणि त्यांनी मला होप आयुर्वेद संदर्भात माहिती दिली आणि मेडिसिन संदर्भात माहिती दिली, ते मेडिसिन मी घ्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर माझा हा जो आजार आहे की मी जी 16-16 तास झोपायची, मला कुठलंही काम करायची इच्छा व्हायची नाही किंवा कुठलंही काम मी करत नव्हते. पण या औषधामुळं मला माझे झोपेचे तास कमी झाले, त्याच्यानंतर माझी इम्युनिटी पॉवर वाढली, कुठलाही आजार मला सध्या नाही आणि त्यामुळं मी या औषधानं खूप मला बरं वाटायला लागलेलं आहे. आणि पहिल्या दिवसापासून या औषधाचा चांगला रिझल्ट मला जाणवला आणि त्यामुळं माझं सर्वांना एकच सांगणं आहे की ज्याला ज्याला कोणाला संधिवात आहे त्यांनी हे औषध जरूर घ्यावं.
नक्की सर, म्हणजे जेवढ्या प्रतिक्रिया ऐकणार खरं तर तेवढ्याच कमी, पण आपल्या प्रेक्षकांसाठी त्या खूप जास्त चांगल्या आहेत, कारण पेशंटच्या तोंडून त्यांची Treatment कशा प्रकारे झाली हे त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. तर आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली आता एक अगदी छोट्याशा ब्रेकची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, आम्ही लगेच परत येतोय. विश्रांतीनंतर आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे असाध्य रोगांवर होप मेडिसिन आणि त्यावर माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत श्री आर. डी. काटकर आणि डॉक्टर सपना रंधवे. सर, खरं तर आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना सर काय सांगाल?
हा मॅम, हे बघा की तुम्हाला की कुठलाही आजार जो आहे तो आजार रक्तासंबंधी आहे. रक्त व्यवस्थित नसेल, ऑक्सिजन नसेल तर मग प्रतिकारशक्ती कमी होते आणि प्रतिकारशक्ती कमी झाली मग आजार व्हायला सुरुवात होतात. तर मला हे काय सांगायचं माहिती आहे, मी जे तुम्हाला सांगितलं म्हणजे सगळ्या प्रकारचे जे कॅन्सर आहेत किंवा संधिवात आहे, तुम्ही घाबरू नका. महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर झाला तर लोक घाबरतात, घाबरू नका, तुम्ही बरे होणार आहेत. तुम्ही आलो Treatment घ्या, त्याच्याबरोबर हे Treatment घ्या आणि तुम्हाला ते सक्सेस रेट जो आहे तो 95% जास्त आहे आणि कुठला त्रास न होता किंवा त्रास होणार नाही, रेडिएशन त्रास होणार नाही, खर्च कमी होणार आहे, डोस कमी होणार आहे, त्यातून घाबरू नका. दुसरं महत्त्व तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलेलं आहे की हे औषध जे होप आयुर्वेदिकचं औषध जे आहे ते तुम्हाला बेसिक सांगितलेलं आहे की प्रत्येक सेलला आणि प्रत्येक भागाला मोठ्या व्यवस्थित रक्तपुरवठा सप्लाय केला, म्हणजे रक्तपुरवठा होतो. रक्तपुरवठा सप्लाय, रक्तपुरवठा व्यवस्थित मिळाल्यानंतर रक्तपुरवठा ऑक्सिजन मिळतो भरपूर, आणि ह्या दोन गोष्टी मिळाल्यानंतर प्रत्येक भाग आणि प्रत्येक पेशी व्यवस्थित काम करतात आणि ते काम केल्यामुळे काय होतं की शरीर प्रतिकारशक्ती मोठ्या टिकून राहते आणि तुम्हाला सहसा आजार होत नाही. हा बेस आहे आमचा.
सर, जर तुम्हाला भेटायचं असेल तर आपले प्रेक्षक कसा कॉन्टॅक्ट करणार?
नाही नाही, आता हे जे ऑफिस जे आहे आमचं म्हणजे पुण्यामध्ये, आता सगळं म्हणजे ऑनलाईन तुम्हाला म्हणजे कसं होतं, एक तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही बाय पोस्ट औषध पाठवू शकतो किंवा तुम्ही कन्सल्टेशन तुम्ही तिथे येऊ शकता.
बरं.
कन्सल्टेशन फ्री आहे, कन्सल्टेशनला काही चार्जेस नाही, पण औषध घेतलं तर चार्जेस आहेत. आणि छान मोठं ऑफिस आहे वगैरे. आता आम्ही आता दिल्लीला, परत बेंगलोर पण ऑफिस आता ओपन करतोय. इव्हन आता आम्ही ह्याला सुद्धा करतोय, म्हणजे शारजाला ऑफिस सुरू करतोय आणि थायलंडमध्ये सुरू करतोय आम्ही. 2-3 महिने सुरू होत आहे ते, कारण लोकांपर्यंत पोहोचणे महत्वाचं आहे की तुम्ही म्हणजे निसर्गाने तुम्हाला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की ह्या निसर्गातल्या जे काही आहे ते लोकांना बरं करण्यासाठी निसर्गाने दिलेलं आहे, पण उपयोग करत नाही आम्ही.
अगदी खरं आहे. आणि लोक येऊन सुद्धा तुम्हाला भेटू शकतात आणि आपल्या स्क्रीनवर जे नंबर चाललेले आहेत, ईमेल ID आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून सरळ सरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता.
त्याचा निसर्ग उपयोग काय, तुम्ही बरे व्हा. हो.
सर, खरं तर विषय खूप मोठा होता, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. इथे दोघंही आलात, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर आरोग्यम धनसंपदामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.